दर्शक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या C T E T दोन हजार सव्वीससाठी प्रयत्न करत आहोत आणि त्यामध्ये एन ई पी हा एक महत्त्वाचा घटक, त्यावरती प्रश्न एक किंवा दोन विचारले जाऊ शकतात. मित्रांनो, N E P National Education Policy twenty twenty म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण यावरती आधारित नक्कीच परीक्षेला प्रश्न आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यासाठी त्याची पूर्वतयारी म्हणून एन ई पीवर आधारित महत्त्वाचे वीस प्रश्न या आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची आपल्याला पी डी एफ हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन आपण ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, जाऊयात पुढे आणि पाहूयात मग ते म्हणजेच C T E T दोन हजार सव्वीससाठी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस काय आहे त्यावर आधारित महत्त्वाचे वीस प्रश्न. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग. चला, पहिला प्रश्न आहे या ठिकाणी ते म्हणजे एन ई पी दोन हजार वीसनुसार म्हणजेच N E P twenty ट्वेंटीनुसार शालेय शिक्षणाची नवीन शैक्षणिक संरचना कोणती आहे? मित्रांनो, यावरती म्हणजेच या अगोदर टेटमध्ये सुद्धा हे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सोबतच मागच्या आपल्याला म्हणजे ज्या काही शालेय लेवलच्या सुद्धा काही परीक्षा असतील त्यामध्ये देखील आपल्याला या प्रश्नाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, एक गोष्ट महत्त्वाची आहे, डी एड आणि बी एडच्या लेवलवरती हा प्रश्न माहिती असणं खूप आणि खूपच गरजेचं आहे. मित्रांनो, हे चार पर्याय आपल्यासमोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक B five plus three plus three plus four. तर अगोदर पहिला जो पॅटर्न होता तो टेन प्लस टूचा होता, म्हणजे या इथे आपल्याला पाहायला मिळेल एच एला, परंतु तो आता न राहता आता हा प हा जी काही समजा स्ट्रक्चर आहे, पेडागॉजिकल स्ट्रक्चर आपण त्याला म्हणूयात, तर ते स्ट्रक्चर या ठिकाणी अशा पद्धतीनं आहे पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार. म्हणजे हे जर पाहिलं तर सुरुवातीचे पाच हे फंडामेंटल आपल्याला पाहायला मिळतात, त्यानंतर हे तीन हे प्रारंभिक आहेत, सोबतच हे तीन मध्य आहेत आणि त्यानंतर हे चार हे माध्यमिक आहेत. अशी ही रचना आपल्याला पाहायला मिळते. चला त्यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक दोन. नवीन धोरणानुसार पायाभूत स्तर म्हणजेच फाउंडेशनल स्टेजमध्ये कोणत्या वयोगटातील मुलांचा समावेश होतो?
बघा, आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे फाउंडेशनल स्टेज, जी काही समजा सुरुवातीची स्टेज आहे, म्हणजेच पायाभूत आपल्याला म्हणता येईल. तर त्यामध्ये मग आपल्याला सांगता येतं हे चार पर्याय आपल्यासमोर आहेत. त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक सी, तीन ते आठ वर्ष. बघा, पायाभूत स्तरामध्ये तीन वर्ष म्हणजे अंगणवाडी का अंगणवाडी किंवा बालवाटिका आणि त्यासोबतच पहिली आणि दुसरी हे देखील दोन वर्ग या फाउंडेशनल स्टेजमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून मग त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक सी, तीन ते आठ वर्ष. चला, त्यानंतर तिसरा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. N E P twenty ट्वेंटीनुसार इयत्ता पाचवीपर्यंतच्या शिक्षणाचे माध्यम कोणते असावे यावर भर दिला आहे. तर याचं हे योग्य उत्तर आहे ते म्हणजे मातृभाषा किंवा स्थानिक भाषा. तर हे त्याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, स्थानिक भाषेतून शिक्षण घेतल्याने आपल्या काही म्हणजे बालकाच्या संकल्पना स्पष्ट होतात आणि म्हणून मग पाचवीपर्यंतचं जे शिक्षण आहे हे हे त्या शिक्षणाचं माध्यम हे त्याची स्थानिक भाषा असावी किंवा त्याची मातृभाषा असावी. म्हणून मातृभाषेला प्राधान्य या N E P twenty ट्वेंटीमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर <clears throat> चौथा प्रश्न आहे, PARAKH म्हणजे P A R A K H. बघा, याचा प्रत्येक अक्षराचा वेगवेगळा म्हणजे फुल फॉर्म आहे. यासोबतच या नवीन राष्ट्रीय मूल्यांकन केंद्राचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? PARAKH जे आहे तर परखचे मुख्य उद्दिष्ट हे चार पर्यायातून आपल्याला निवडायचे, ते म्हणजे पर्याय क्रमांक बी, विद्यार्थ्यांचे मूल्यांकन आणि निकष ठरवणे. बघा, PARAKH हे विद्यार्थ्यांच्या मूल्यमापनाचे मानक ठरवणारे ते राष्ट्रीय केंद्र आहे हे आपण लक्षात घ्यावं आणि म्हणून मग त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हे विद्यार्थ्यांचे मूल्यांकन आणि निकष ठरवण्याचं ते उद्दिष्ट या परखचं आहे हे आपण लक्षात घ्यावं. त्यानंतर पाचवा प्रश्न आपल्याला या ठिकाणी सांगता येतो, व्यवसाय शिक्षण म्हणजे व्होकेशनल एज्युकेशन कोणत्या इयत्तेपासून सुरू करण्याची शिफारस या धोरणात केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक सी, सहावीपासून. सहावीपासून मुलांना त्यांच्या कौशल्यावर आधारित जे काही समजा व्यावसायिक शिक्षण आहे कोणतंही असू द्या, तर त्यामध्ये मग सुतारकाम, कोडिंग, इतर ज्याला ज्याच्यात इंटरेस्ट आहे त्यावर त्यामध्ये थोडक्यात त्या ह्याच्या म्हणजे त्या व्होकेशनलमध्ये त्याला पाठवण्याचं तरतूद या व्यवसाय शिक्षणामध्ये या एन ई पी दोन हजार वीसमध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी आहे, N E P twenty ट्वेंटीनुसार पायाभूत साक्षरता साक्षरता आणि संख्याज्ञान. बघा, या ठिकाणी.
आपल्याला सांगता येईल म्हणजे F L N हे प्राप्त करण्याचे लक्ष्य थोडक्यात कोणत्या वर्षापर्यंत ठेवलेले आहे? हे असा प्रश्न आहे. हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो दोन हजार पंचवीस म्हणजे पर्याय क्रमांक एक. बघा, त्यामध्ये मग दोन हजार पंचवीस पर्यंत तिसरीपर्यंतच्या प्रत्येक मुलाला लिहिता वाचता येणं आणि अंकज्ञान मिळवणं हे खूप आणि खूप महत्त्वाचं आहे किंवा हे मिळलं पाहिजे असं हे थोडक्यात धोरण या एन ई पी दोन हजार वीसनुसार ठेवण्यात आलेलं आहे. हे लक्ष आहे थोडक्यात. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, तीनशे साठ अंशांचे सर्वसमावेशक प्रगतीपत्रक म्हणजेच त्याला आपण three sixty degree holistic progress card, त्याला एच पी सी असं देखील म्हणतात. तर हे एच पी सी म्हणजे नेमकं काय आहे तर हे आपण समजून घ्यायचं आहे. तर सात सातवा हा प्रश्न आहे आणि हे चार पर्याय आपल्या समोर आहेत. तर त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे यात विद्यार्थी, शिक्षक आणि वर्गमित्र यांनी केलेले बहुआयामी मूल्यांकन. तर अशा पद्धतीचं हे थोडक्यात प्रगतीपत्रक आहे. याला सर्वसमावेशक प्रगतीपत्रक किंवा याला हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड असं देखील म्हणतात. चला, त्यानंतर आपल्याला सांगता येईल आठवा प्रश्न या ठिकाणी आहे तो म्हणजे शिक्षकांच्या व्यावसायिक विकासासाठी म्हणजेच सी पी डी इथं दरवर्षी किमान किती तासांचे प्रशिक्षण अनिवार्य केलेले आहे? बघा, हे आठवा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर या ठिकाणी हे चार पर्याय आपल्या समोर आहेत. योग्य उत्तर आहे त्याचं पन्नास तासांचं. तर बघा, शिक्षकांसाठी थोडक्यात आपण शिक्षक व्यावसायिक विकासासाठी जो काही समजा थोडक्यात ज्याला आपण सी पी डी म्हणजेच कंटिन्युअस प्रोफेशनल डेव्हलपमेंट हे जे प्रशिक्षण आहे थोडक्यात हे कमीत कमी थोडक्यात पन्नास तासाचं प्रशिक्षण अनिवार्य केलेलं आहे. हे प्रशिक्षण जे आहे हे आपल्याला डाएटच्या माध्यमातून दिलं जातं, हे आपण लक्षात घ्यावं. त्यानंतर म्हणजे तिथं प्रशिक्षण वगैरे त्यांच आपल्याला त्या त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतं. त्यानंतर उच्च शिक्षणामध्ये ग्रॉस एनरोलमेंट रेशो म्हणजे जी ई आर दोन हजार पस्तीसपर्यंत किती टक्के करण्याचे उद्दिष्ट आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पन्नास टक्के. बघा, उच्च शिक्षणातील आपण जर पाहिलं प्रवेशाचे प्रमाण हे कमीत कमी पन्नास टक्क्यापर्यंत नेण्याचे महत्त्वाकांक्षी लक्ष आहे असं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हे याचं उत्तर आहे पन्नास टक्के. बघा G E R gross enrolment ratio. चला त्यानंतर एन ई पी दोन हजार वीस कोणत्या शिक्षण पद्धतीवर अधिक भर देते? हे आपल्यासमोर चार पर्याय आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक सी, संकल्पनात्मक समज आणि चिकित्सक विचार म्हणजेच क्रिटिकल थिंकिंग यावरती आपल्याला थोडक्यात याच्यावरती भर, या शिक्षण पद्धतीवरती भर देण्यात आलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ हे घोकंपट्टीवर आता थोडक्यात म्हणजे हे थोडक्यात नसून हे how to learn म्हणजे थोडक्यात कशा पद्धतीनं शिकायचं यावर भर देणारं हे एज्युकेशन आहे, N E P twenty twenty आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे नॅशनल मिशन ऑन मेंटरिंग. बघा यालाच एन एम एम असं आपण म्हणूयात. आणि मग याचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचा मुख्य उद्देश हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो शिक्षकांसाठी व्यावसायिक समर्थन आणि मार्गदर्शन पुरविणे. बघा त्यानंतर बारावा प्रश्न या ठिकाणी आहे, नवीन धोरणानुसार पदवी शिक्षणात म्हणजेच हायर एज्युकेशनमध्ये कोणता महत्त्वाचा बदल सुचवला आहे? तर हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे मल्टिपल एंट्री आणि एक्झिट पर्याय. हे थोडक्यात आपल्याला लक्षात घ्यायचे. म्हणजेच काय, एक वर्ष पूर्ण केल्यास प्रमाणपत्र आणि दोन वर्ष केल्यास थोडक्यात डिप्लोमा अशी सोय देखील यामध्ये करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं हे हायर शिक्षणामध्येच म्हणजेच उच्च पदवी शिक्षणात आपल्याला हे पाहायला मिळेल. बघा त्यानंतर <clears throat> पुढे आपल्याला सांगता येईल की हां चला त्यानंतर आहे जेंडर इन्क्लू इन्क्लुजन फंड, म्हणजे थोडक्यात इथं आहे जेंडर इन्क्लुजन फंडची स्थापना करण्यात का करण्यात आली आहे? बघा याचं हे चार पर्याय आपल्या समोर, याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक बी, तृतीयपंथी आणि मुलींच्या शिक्षणात समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी या जेंडर इन्क्लुजन फंडची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदावा आहे, शालेय शिक्षणात त्रिभाषा सूत्र याबाबत म्हणजे थ्री लँग्वेज फॉर्म्युलाबाबत काय लवचिकता दिलेली आहे किंवा दिली आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे किमान दोन भारतीय भाषांची निवड करणे. हे थोडक्यात ती लवचिकता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपण हे लक्षात घ्यायचे, कारण राज्यांना थोडक्यात भाषा निवडण्याचे स्वातंत्र्य आहे, मात्र तीनपैकी किमान दोन भारतीय भाषा असाव्यात असं हे थोडक्यात ही थोडक्यात लवचिकता देण्यात आलेली आहे. त्यानंतर बालवाटिका म्हणजे काय आहे? तर ये बघा या ठिकाणी हे चार पर्यायापैकी आपल्याला मिळतोय दुसरा पर्याय, कारण पहिलीच्या वर्गापूर्वीचा एक वर्षाचा पूर्व प्राथमिक वर्ग म्हणजे त्याला बालवाटिका आपण म्हणतो. प्राथमिक शाळेनंतरचा क्रीडांगण, अनाथ मुलांचे वसतिगृह हे चारही पर्याय या ठिकाणी बसत नाहीत. बालवाटिका म्हणजेच अंगणवाडी आहे. आपण त्याला आपण थोडक्यात जसे nursery, L K G, U K जीचे जे क्लास आहेत ते, परंतु इथं कमीत कमी एक वर्षाचा पूर्व प्राथमिक वर्ग म्हणजे सिनियर के जी आपल्याला पाहायला मिळेल. तर ते सिनियर के जीचा वर्गालाच थोडक्यात बालवाटिका म्हटलेलं आहे असं आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर बघा पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक सोळावा आहे. एन ई पी दोन हजार वीसमध्ये विशेष शैक्षणिक क्षेत्रांची म्हणजे special education zones S E Z निर्मिती कोणासाठी सुचवलेली आहे? विशेष शैक्षणिक क्षेत्रांची ही निर्मिती कोणासाठी केलेली आहे? हे चार पर्याय आपल्या समोर, त्यामधला योग्य उत्तर आहे शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या आणि सामाजिक आर्थिक वंचित गटांसाठी आहे. हे त्याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे ज्या भागात शिक्षणाची गंगा पोहोचलेली नाही तिथे विशेष लक्ष देण्यासाठी हे एस ई झेड म्हणजे स्पेशल एज्युकेशन झोन्स थोडक्यात काय निर्मिती केलेली आहे किंवा करण्यासाठी सुचवलेली आहे असं या ठिकाणी एन ई पी दोन हजार वीसमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, Academic बँक ऑफ क्रेडिट म्हणजे ए बी सी चे कार्य काय असेल हे आपल्याला लक्षात राहू द्यायचं आहे. तर ए बी सी म्हणजेच इथं याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे या चार पर्यायापैकी पर्याय क्रमांक बी, उच्च शिक्षणातील मिळवलेले क्रेडिट्स डिजिटल स्वरूपात साठवणे म्हणजेच हे ए बी सीचे थोडक्यात कार्य आहे. Academic बँक ऑफ क्रेडिट असं त्याला आपण म्हणूयात. म्हणजे विद्यार्थी एका महाविद्यालयातून दुसऱ्या महाविद्यालयात जाताना त्याचे क्रेडिट्स या बँकेतून ट्रान्सफर केले जातील असं थोडक्यात हे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरावा आहे, नवीन धोरणानुसार कोणत्या विषयाचा अंतर्भाव अभ्यासक्रमात एकात्मिक पद्धतीने केला जाणार आहे? बघा हे, हे चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे कोडिंग आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय. तर नवीन धोरणानुसार लक्षात घ्यायचं आहे की या विषयी जे आहेत कोडिंग आणि त्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्तेचा अंतर्भाव अभ्यासक्रमात एकात्मिक पद्धतीनं म्हणजेच इंटिग्रेटेड अप्रोचनं तो केला जाणार आहे. त्यानंतर एकोणविसावा प्रश्न आहे या ठिकाणी, National Career Framework for School Education म्हणजे N C F S E बघा, तर तयार करण्याची जबाबदारी कोणाकडे आहे असं या ठिकाणी प्रश्न आहे. हे चार पर्यायापैकी याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे N C E R T. बघा, तर शालेय शिक्षणाचा आराखडा तयार करण्याची मुख्य जबाबदारी ही एन सी ई आर टीकडे असते किंवा आहे, हे आपण लक्षात घ्यायचे. म्हणून मग N C F S E म्हणजेच National Career Framework for School Education हे तयार करण्याची जबाबदारी ही एन सी ई आर टीकडे आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर प्रश्न क्रमांक विसावा आहे आणि शेवटचा आहे, एन ई पी दोन हजार वीसनुसार मुलांच्या शिक्षणात मूल्यांकनाचे स्वरूप कसे बदलले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, योगात्मक म्हणजे समेटिव्हकडून रचमा रचनात्मक म्हणजे फॉर्मेटिव्हकडे आहे असं आपल्याला सांगता येईल. म्हणजे हे मूल्यांकनाचे थोडक्यात स्वरूप अशा पद्धतीने बदललेलं आहे, म्हणजे समेटिव्ह टू फॉर्मेटिव्ह हे आपण लक्षात घ्यावं. चला तर अशा प्रकारे आपण हे वीस प्रश्न या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. ॲन्सर की किंवा याची पूर्ण पी डी एफ आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. आपण असा आपला हा रिस्पॉन्स खूप चांगल्यापैकी मिळत आहे, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन विषय घेऊन येणार आहोत सी टी ई टीसाठी अगदी अत्यावश्यक आणि महत्त्वाचा असणारा. तर थांबूया त्या ठिकाणी. धन्यवाद.